नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूरमध्ये शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र होण्याबाबत भगत सर आक्रमक. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूरमध्ये व्हावे यासाठी खानापूर इथं जागेची पाहणी झाली. जागा, पाणी, राज्यमार्ग अशा सुविधा आणि लोकभावना असताना आणि महत्त्वाचं म्हणजे तासगाव तालुक्यातील बस्तवडे येथील जागेची पाहणी देखील केली नसताना त्याच जागेला तत्वतः मंजुरी कशी काय मिळते हा प्रश्न अजून खानापूरकरांना सुटलेला नाही. शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र खानापूरमध्येच व्हावे यासाठी रविकांत जयवंत भगत सर यांनी लढा पुकारलाय. शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र होण्यासाठी आतापर्यंत अनेक संघटनांनी उपोषण केली. वारंवार विद्यापीठाच्या समितीनं या ठिकाणी पाहणी देखील केली, मात्र उपोषणात आणि पाहणीत दिवस निघून गेले. सांगली जिल्ह्यातील खानापूर, आटपाडी, तासगाव, कडेगाव, कवठे महांकाळ, जत व पलूस तसेच सोलापूर जिल्ह्यातील सांगोला आणि सातारा जिल्ह्यातील खटाव, मान व फलटण या दुष्काळी तालुक्यातील विद्यार्थी व पालक यांच्या सोयीसाठी खानापूर इथं शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र व्हावे यासाठीचा वेळोवेळी पाठपुरावाही करण्यात आला. मात्र आता शिवाजी विद्यापीठ उपकेंद्राच्या जागेत अनेक ठिकाणी उत्खनन झाल्याचं पाहावयास मिळत आहे आणि या अशा गंभीर बाबींकडे संबंधित प्रशासन मात्र जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. विद्यापीठाचे कुलगुरू यांनी विद्यापीठासाठी जागा आरक्षित करण्याबाबत दिनांक 25/7/2021 रोजी शिफारस केली असताना त्याचबरोबर खानापूर नगरपंचायत यांनी ठराव क्रमांक 547 दिनांक 5/7/2021 रोजी सदरची जागा उपकेंद्रासाठी देण्यासाठी ना हरकत व बहुमताने मंजुरी दिली असताना सध्या सदर जागेवरती बेकायदेशीर उत्खनन सुरू असल्याचं पाहावयास मिळत आहे. ही सर्व गंभीर बाब लक्षात घेता जिल्हाधिकारी सांगली यांनी खानापूर गट नंबर 572/1 42.56 हेक्टर ही सदरची जागा शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र खानापूर या नावे वर्ग करावी. त्याचबरोबर या जागेवर बेकायदेशीर उत्खनन करणाऱ्यांवर पुढील कारवाई करावी असे निवेदन 27/8/2024 रोजी रविकांत जयवंत भगत यांनी दिले होते. चला तर मग पाहूयात सह्याद्री न्यूजशी बोलताना काय म्हणाले रविकांत भगत सर.
मी प्राध्यापक रविकांत जयवंत भगत, खानापूर. गेले 2014पासून खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र व्हावं म्हणून बरेच जण चळवळी, मोर्चा, आंदोलने, उपोषणे करत आहेत, पण अजूनपर्यंत शासनाने याकडे लक्ष दिलेलं नाही.
आणि आम्ही सगळी कागदपत्र घेऊन आम्ही कलेक्टरला पत्रव्यवहार केला आणि त्यांना सांगितलं की बाबा नगरपंचायतीने ही जागा विद्यापीठ देण्यासाठी याचा ठराव म्हणून घेतलेला आहे आणि विद्यापीठानं मागणी पण केलेली आहे की आम्हाला जागा द्या म्हणून. मग असं असताना प्रशासन लक्ष का घालत नाही? याचा अर्थ असा आहे, नवऱ्याला नवरी पसंत आहे, नवऱ्याला नवरा पसंत आहे, नवरीचा बाप नवऱ्याला लग्न लावायला तयार आहे, पण मध्यस्थच कमिशन खायला लागला आहे. याचा अर्थ असा आहे की ह्या विद्यापीठाच्या जागेवर बऱ्याच ठिकाणी उत्खनन व्हायला लागलेलं आहे. शासन त्याला दुरुस्त का करते? यासाठी मी एक दिवसाचा उपोषण इशारा दिला होता. त्या मला कलेक्टर ऑफिसला त्या अधिकाऱ्यांनी बोलून घेतलं आणि सांगितलं, सर तुम्ही उपोषण करू नका, या प्रस्ताव आम्ही तयार करत आहोत, सरकार यासाठी अनुकूल आहे आणि संबंधित कागदपत्र गोळा करायचे चालू आहेत. त्यांनी मला एक दोन अ ब कडे असे फॉर्म दिलेत, हे फॉर्म भरून आणून तुम्हाला द्या, आम्ही पुढची प्रक्रिया चालू करतो. धन्यवाद.
प्रथमतः सर्व पत्रकारांचं मी मनपूर्वक आभार मानतो, कारण खानापूरमध्ये शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र झालं पाहिजे ही भूमिका घेऊन जे पत्रकार या ठिकाणी आलेले आहेत त्यांनी परखडपणानं आपला हा विषय खानापूरमध्ये सर्व सोयीयुक्त सर्व अटी पूर्ण केलेले आहेत आणि त्यामुळं खानापूरला शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र झालंच पाहिजे. याच्यामध्ये कोणत्याही राजकीय खेळी न करता सर्व अटी पूर्ण केलेली आहेत आणि जागा उपलब्ध झालेली आहे आणि कोणत्याही प्रकारची अडचण नाही. पण या सध्याच्या या राजकारणाच्या खेळामध्ये आमचं हे उपकेंद्र पळवून येण्याचा उद्योग काही काही लोकांचा चालू आहे. तरी सर्व राजकीय नेत्यांनी आम्हाला सहकार्याची भूमिका घेतल्यास आम्ही खानापूरकर त्या नेत्याच्या पाठीमागे राहू, तरी त्या सर्व लोकांनी खानापूरमध्ये उपकेंद्र होईल अशा पद्धतीची सर्व भूमिका मांडून सहकार्याची भूमिका घ्यावी अशा पद्धतीची मी सकारात्मक आश्वासन मी मागतोय. तरी आपल्या सहकार्याची गरज आहे आम्हाला.
खानापूर या भागाला अत्यंत विद्यापीठाची गरज आहे, तरी या ठिकाणी जागा मंजूर आहे, तरी त्या विद्यापीठास मंजुरी तात्काळ मिळावी.
मी विलास बाबराव सगरे, राहणार लेंगरे, तालुका खानापूर. खानापूर येथे नगरपंचायत हद्दीमध्ये छत्रपती शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र होणं हे अत्यंत गरजेचं व जनहिताचं आहे. या परिसरातील विद्यार्थ्यांना इथं शिक्षणासाठी शासनानं जागा उपलब्ध करून दिले तरी त्याचा सर्वांना लाभ होईल आणि इथं उद्योग व्यवसायांना सुद्धा चालना मिळेल आणि खानापूर विजापूर रोडला हे उपकेंद्र हायवे लगत असून येथील परिसरात मोठी जागा उपलब्ध करून दिलेली आहे. हे जी तातडीने शासनानं दखल घेऊन तातडीनं हे उपकेंद्र होणं आणि तातडीनं गरज असल्यामुळे हे शासनानं त्वरित याकडं लक्ष देऊन ह्याचं काम करावं, अन्यथा त्या जागेत काही उत्खनन वगैरे होत आहे तर हे वेळीच थांबलं पाहिजे. धन्यवाद.